नाव सांगतो, ओळख करून द्या.
सर, मी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील देऊळगाव घाट या गावातून आलेलो आहे. माझं दहावीचे शिक्षण माझ्या गावातून म्हणजे श्री ज्ञानेश्वर विद्यालय देऊळगाव घाट या शाळेतून झाले. माझे बारावीचे शिक्षण New Arts Commerce and Science College Ahmednagar इथून पूर्ण झाले आणि मी मी माझे पदवीचे शिक्षण Karmaveer Kakasaheb Wagh College of Engineering Nashik येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून कंप्लीट केले. मी सध्या विमा संचालनालय मुंबई येथे लिपिक टंकलेखक या पदावर कार्यरत आहे.
पोलीस दलात यावं असं का वाटतंय?
सर, हा प पोलीस प्रशासनातला जॉब हा चॅलेंजिंग जॉब आहे सर. रोज नवे नवे म्हणजे चॅलेंजेस असतात. म्हणजे ऑफिस ऑफिस दहा ते सहा असं असण्यापेक्षा म्हणजे इथे चॅलेंजेस शिका घेण्याला मला आवडेल. आणि ज्यावेळेस सर मी अभ्यास सुरू केला होता त्या लायब्ररीमध्ये पण मला म्हणजे पी एस आयचं वातावरण भेटलं आणि तेव्हापासून पी एस आयबद्दल माझी आवड निर्माण झाली. त्यामुळे या पोलीस क्षेत्रात यायचे.
पोलीस मध्ये येत अस यायचं, तुम्ही तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहात ना?
हो सर.
एवढं उच्च शिक्षण घेऊन परत अ, पोलीसमध्ये यावं असं वाटतं तुम्हाला? तुमच्या फील्डमध्ये जायला नाही आवडणार? तुम्ही एक इंजिनियर आहेत ना?
हो सर.
मेकॅनिकल इंजिनियर म्हणजे अ, चांगली डिग्री आहे नाही?
हो सर.
एवढं चांगलं तुम्हाला स्कोप असताना तुम्ही परत इकडे कसं काय येऊ इच्छिता? P S I class three post आहे.
Class two.
नाही, A P I class two आहे, P I class one, P S I class three. तरी पण तुम्हाला इकडे या यावं, तुमचं डिग्री बघितली म्हणून बोलतो मी. तुम्हाला त्या तुमच्या फील्डमध्ये इंटरेस्ट नाही आहे का?
नाही सर, केला होता मी दोन वर्ष जॉब केला होता आधी, पण
अच्छा, कुठे केला जॉब?
इथं वाघोलीच्या तिथं भीमापुरेगाव म्हणून गाव आहे ना, तिथं स्टिअरिंग गिअरची कंपनी होती, तिथं जॉब केला होता.
हां हां. अच्छा. हं, हं.
पण सर माझं म्हणजे आधीच ठरलं होतं की एम पी एस सी करायचं, पण त्यावेळेस भाऊ पण माझा स्टडी करत होता, त्यामुळे मी काही दिवस जॉब करून मग हा निर्णय घेतला इकडे इकडे येण्याचा.
हं. अच्छा. कुठले चॅलेंजेस घ्यायला आवडतील पोलीस खात्यातले?
तपास करताना लिडरशिप, म्हणजे कुठे काही तपास करायचा असला तर लिडरशिप क्वालिटी आहे ती लिडरशिप मी घेऊ शकतो. त्यानंतर सायबर सायबर गुन्हेगारी किंवा टेक्नॉलॉजीचा वापर जिथं आहे तिथं पण मी प्रभावीपणे सर काम करू शकतो.
आता तर सध्या तर सायबर गुन्हेगारीचंच विश्व आहे जास्त.
हो सर.
सध्या सायबर क्राईम भयानक वाढलेला आहे. तुमच्या टेक्नॉलॉजीचा काय उपयोग कराल ते क्राईम प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही?
मेकॅनिकलचा म्हणजे टेक
नाही नाही, सायबर क्राईमला कंट्रोल करण्यासाठी, कमी करण्यासाठी, प्रिव्हेन्शन करण्यासाठी, तिथून जनतेला सुरक्षा देण्यासाठी तुम्ही तुमच्या ज्ञानाचा काय उपयोग कराल?
सर, सायबरमध्ये प पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी सॉफ्टवेअरचा म्हणजे विषय आहे तिथं. म्हणजे एक सायबर क्राईम असा होतो की काहीतरी मेसेज वगैरे येतात, मेल येतात, त्याला आपण क्लिक केल्यानंतर आपलं फसवणूक होऊ शकते आर्थिक वगैरे. त्यामुळे त्या त्याच्यासाठी एक वेगवेगळे पासवर्ड जे आपण वापरतो ते चेंज केले पाहिजे. सोशल मीडियावर आपली जास्त आपली पर्सनल माहिती टाकली नाही पाहिजे किंवा कॉलला वगैरे आपल्या पर्सनल डिटेल्स, बँकिंग वगैरे शेअर न न करणे, हे समुपदेशन करू शकतो.
याच्यासाठी मग जनतेत जनतेला नॉलेज देणं आवश्यक आहे.
हा, जनतेचे हे समुपदेशन करू शकतो. हो सर, अवश्य.
पोलीस खातं जे आहे त्या त्याच्यामध्ये ही जी हे हायरार्की ती तुम्हाला सांगता येईल की तुम्ही समजा जॉईन झालात तर त्यानंतर पुढची पुढची पदं किंवा वरपर्यंत कशा प्रकारे हायरार्की आहे?
हां. पोलीस उपनिरीक्षकपासून सर, पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक, नंतर पोलीस निरीक्षक, त्याच्यानंतर डी वाय एस पी आहे म्हणजे पोलीस उपअधीक्षक, तर पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक नंतर पोलीस उप उपमहानिरीक्षक, नंतर पोलीस महानिरीक्षक, नंतर विशेष पोलीस महानिरीक्षक, नंतर म्हणजे अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि पोलीस महासंचालक अशी हायरार्की आहे सर.
हम्म. बरोबर.
कुठल्या गुप्तचर संघटना आहेत का भारताच्या कुठल्या?
हो सर.
कुठल्या आहेत?
एक रिसर्च अँड ॲनालिसिस विंग ही आणि दुसरी म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो. तर रिसर्च अँड ॲनालिसिस विंग ही बाह्य म्हणजे प परकीय देशाबरोबरचं जे बाह्य गुप्त संस्था म्हणून काम करते आणि आय बी अंतर्गत गुप्तचर संस्था म्हणून काम करते.
राज्याची एखादी आहे गुप्तचर संघटना?
हो सर, राज्याची एक मिनिट सर, थोडं time. S S I D sir ऐकलेलं आहे सर.
बरो बरोबर आहे. एस आय डी आहे, state intelligence department.
हो sir, state intelligence Department, हो, राज्याची गुप्तचर संस्था आहे.
हे बीड आंदोलनाचं केंद्र का झालं आहे सध्या?
सर, बीडमध्ये ते मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षणासाठी तिथे आंदोलन वगैरे मागे काही मागल्या काही काळापासून चालू आहे सर.
हे पण मग मराठवाड्यात तर बरेच जिल्हे आहेत, बीडच का केंद्र आहे? हे बीडला सगळे आंदोलन होतं सगळी सगळी, असं का होत आहे?
म्हणजे पूर्ण सर तसं जालना जालनेपासून ते सुरू झालं होतं सर, पण त्याचं लोन म्हणजे जे लोन पसरलं ते बीडमध्ये पसरलं.
काही विशेष कारण नाही म्हणजे?
बीडमध्ये सर तसं म्हणजे पाहिलं पहिल्यापासून तर आपण तर बीड हा थोडासा दुष्काळी जिल्हा असल्यामुळे तिथं सर थोडेसं म्हणजे बेरोजगारी थोडीशी जास्त प्रमाण आहे आणि त्यामुळं असं जर असं काही घडलं तर तिथं म्हणजे आधी आंदोलन वगैरे होतं.
सर, ते गेवराईमध्ये ते याचा पूर्ण त्या गर्भपिशव्यांचा एक झाला होता, गुन्हा घडला होता, तो काय विषय होता माहिती आहे का तुम्हाला?
हो सर. हां सर, ती ऊसतोड ऊसतोड काम काम करणाऱ्या ज्या महिला आहेत ना, त्यांच्या गर्भपिशव्या काढण्याचा मागं म्हणजे ते झालं होतं. त्या म्हणजे सर ते का गर्भपिशव्या का यासाठी काढत होती की त्यांना कामाला वगैरे जास्त म्हणजे काम करावं यासाठी ही चुकीची पद्धत होती आणि त्यामुळे ते प्रकरण घातलं होतं.
मग त्यांना कसं काय कारवाई करण्यासाठी काय वापरता येईल, म्हणजे कुठलं सेक्शन वापरता येईल किंवा कुठला कायदा वापरता येईल?
सर त्यासाठी सर कायदा म्हणजे नाही सांगता येणार मला, पण त्या त्यावर कारवाई होऊ शकते सर.
झाली कारवाई?
हो सर, आता म्हणजे आता प्रमाण कमी झाले, म्हणजे आता नाही सर तो तसं काढणं प्रमाण कमी झाले सर त्याचं.
बीडमध्ये ते स्त्री पुरुष प्रमाण कमी का आहे, सेक्स रेशो?
सर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार म म्हणजे महिलांचं प्रमाण तिथं कमी होतं, कारण तिथं बालमृत्यू म्हणजे बालमृत्यू सॉरी बालमृत्यू नाही, पण सुरुवातीपासूनच म्हणजे
तुमच्या बीडमध्ये एक मोठं प्रकरण ग- गाजलेलं आहे की तिथं जास्त ॲबॉर्शन होत केले जातं, बरोबर?
हां हा ॲबॉर्शन त्यामुळे सर. हो सर.
आणि त्यातल्या त्यात स्त्री अर्भक असेल तर अ, ते त्याचं प्रमाण जास्त आहे.
हो हो.
कुठले डॉक्टर होते ते?
सॉरी सर, डॉक्टरांचं नाव नाही सांगता येणार मला.
त्यांना मग नंतर गुन्हा दाखल, अटक झाली वगैरे.
हो.
आणि बीड बीडमध्येच ह्या प्रकार असे जास्त का होतात? मला हे साहेबांचा प्रश्न तो आहे.
हां सर, तिथं बीडमध्ये ना ऊसतोड कामगारांचं प्रमाण जास्त आहे आणि हे ॲबॉर्शन करण्याचं प्रमाण यामुळे जास्त आहे की त्यांना स म्हणजे वर्षातले एक चार पाच महिने तरी ऊसतोड कामगारासाठी स्थलांतर करावं लागते आणि त्यामुळं मग ते मुलं होऊ देणे किंवा मुलगी होऊन देणे ते म्हणजे टाळता, असं ते एक कारण आहे सर त्यामागे.
हम्म. हम्म. इलिटरसी नाही, अज्ञानपणा
हा सा बेरोजगारी आहे, त्यानंतर साक्षरतेचं प्रमाण कमी आहे, या सर्व किंवा जागृत नाहीत सर लोक, त्यामुळं.
किंवा मग अ, पुरुषार्थ पुरुषी मानसिकता असल्यामुळं स्त्रियांच्या वेलफेअरकडे दुर्लक्ष होत आहे का तिथं? स्त्रियाकडे पाहण्याचा अँगल
हो. हां सर, पुरुषी मानसिकता पण आहे.
भोगवस्तू म्हणून पाहिले जात आहे असं आहे का काय बीड जिल्ह्यात?
नाही सर, म्हणजे भोगवस्तू पूर्णपणे तसं नाही आहे, फक्त पुरुषी मानसिकता पण नाही, तिथल्या म्हणजे सर स्त्रिया स्त्रिया पण याला काही प्रमाणामध्ये सपोर्ट करतात.
हम्म.
स्त्रियांना पण असं वाटतं की आपल्या घरात मूल असावं, म्हणजे मुलगा म्हणून जन्माला यावं, ही पण ही दोन्ही पण मा मानसिकता आहे सर तिथे, त्यामुळे हे प्रमाण जास्त. पण सर आता कमी झालं आहे. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे जो आला ना दोन हजार सोळाचा, त्यामध्ये बऱ्यापैकी हे प्रमाण सर कमी झालं.
महिलाविषयक गुन्ह्याबद्दल काय माहिती आहे का? कुठल्या टाईपचे गुन्हे घडतात महिलांच्या बाबतीत?
होतो. सर, हुंडाबळी हुंडाबळी एक होतो. त्यानंतर महिलांचा क्रूर क्रूर वागणूक देणे हा एक गुन्हा महिला संबंधीचा गुन्हा होता. किंवा फसवणूक म्हणजे सायबर फसवणूक हा पण महिलांबद्दल गुन्हा होता.
तीनशे चोपन्न, तीन पाचशे नऊ, तीनशे शहात्तर, बलात्कार, हुंडाबळी, परत सासरची मंडळी त्रास देते, चारशे अठ्ठ्याण्णव.
हा विनय विनय हो सर, विनयभंग, त्यानंतर बलात्कार हे पण महिला. हो. क्रूर वागणूक. हो सर.
निर्भया प्रकरण माहिती आहे का काय तुला?
हो सर, दोन हजार बाराला दिल्ली येथे म्हणजे निर्भया ते का नाव आहे निर त्या मुलीवर एक सा सामूहिक बलात्कार झाला होता.
त्याचे परिणाम देशात काय झाले परत? ते ते निर्भया ह्याच्यावरून काय निर्माण झालं पुढे?
सर, निर्भयानंतर आपल्याकडे पॉक्सो कायदा म्हणजे Protection of Children from Sexual Offence हा कायदा त्यानंतर दोन हजार बारा साली.
ती बालक नव्हती ना, पण जिच्यावर अत्याचार झाला तर ती म्हणजे महिला होती ना.
हां. त्या हो. त्यानंतर सर म्हणजे स्त्रियांबद्दल बालकासाठी, हो सर, सॉरी सर.
पोक्सो कायदा हा बालकासाठी आहे ना.
त्यानंतर म्हणजे थोडंसं अवेअरनेस वाढले आपल्याकडे आणि दामिनी पथक किंवा निर्भया निर्भया हे ॲप वाप वापरणं सुरू झालं. दामिनी पथक म्हणजे महिलांची सार्वजनिक ठिकाणी कुठं जर छेडछाड होत असेल तर त्याबद्दल नंतर मग जागरूकता वाढली सर.
निर्भया पथक, दामिनी पथक दोन्ही चालू झाले ना त्यामुळे.
हो सर, दोन्ही चालू झाले.
ते बेटी बचाव बेटी पढाओ स्कीमबद्दल ऐकलं का?
हो, ऐकलेले सर.
काय त्याच्याबद्दल ऐकलं तर?
म्हणजे मुलींना म्हणजे ॲबॉर्शनचे वगैरे प्रमाण कमी करून मुलींना शिक्षण वगैरे देणे याबद्दलची ती सर मला वाटतं दोन हजार पंधरा साली ती स्कीम सुरू झाली होती, बेटी बचाव बेटी.
लोकसंख्येमध्ये किती प्रमाणात पोलीस असले पाहिजे?
पोलीस
असले पाहिजेत.
सर, सध्या एक लाख लोकसंख्येमागे एक पोलीस ठाणे आहे असं हे मला माहीत नाही सर.
एक पोलीस ठाणे आहे.
हो सर.
किती लोक पोलीस आहेत माहिती आहे तुम्हाला प्रमाण?
प्रमाण सर प्रमाण सॉरी सांगता नाही सर, मी त्याबद्दल म्हणजे माहीत करून.
तुमचा प्लॅन बी हा विमाचाच आहे.
कोण कोणतं सर?
विमा याच्यात काम करणं हेच तुमचा प्लॅन बी आहे?
नाही सर, मला पोलीस क्षेत्रात यायचं आहे. प्लॅ प्लॅन बी का?
हां हां.
नाही सर, सध्याला मी तो म्हणजे जॉब भेटला आणि थोडंसं वय झालं म्हणून जॉईन केला, पण माझं पोलीस क्षेत्रात यायचाच प्लॅन आहे. पण सर, पुढच्या पण ॲडला मला चांगले मार्क्स आहेत आणि इथं पण माझं म्हणजे होईल अशी पॉझिटिव्हिटी आहे, त्यामुळे मला ह्या क्षेत्रात यायचं.
ठीक, चालेल. Thank you.
Have a nice day sir.